मनसे प्रमुख राज ठाकरे हे खालापूर टोल नाक्यावर उतरलेले आहेत. यावेळेसची एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. खालापूर टोल नाक्यावर ट्रॅफिक जाममध्ये अडकलेल्या ॲम्ब्युलन्सला त्यांनी रस्ता करून दिलेला आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, आज राज ठाकरे हे पुण्याच्या दौऱ्यावर होते आणि आज राज ठाकरे खालापूरच्या टोल नाक्यावर उतरले आणि या ठिकाणी त्यांनी ॲम्ब्युलन्स जी अडकली होती त्या ॲम्ब्युलन्सला रस्ता करून दिलेला आहे. सर्वात आधी ही बातमी आपण झी चोवीस तासवर पाहत आहात. राज ठाकरे हे चक्क ट्रॅफिक जाममध्ये अडकलेल्या ॲम्ब्युलन्ससाठी रस्ता देण्यासाठी म्हणून या खालापूरच्या टोल नाक्यावर उतरलेले आहेत. यावेळेसची एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही झी चोवीस तासवर पाहत आहात. राज ठाकरे हे आज पुण्याच्या दौऱ्यावर होते, नाट्यसंमेलनामध्ये ते आज सहभागी झाले होते आणि तिथून परतीचा प्रवास करत असताना मुंबईच्या दिशेने येत असताना ट्रॅफिक जाममध्ये अडकलेल्या ॲम्ब्युलन्सला रस्ता देण्यासाठी म्हणून राज ठाकरे स्वतः या खालापूरच्या टोल नाक्यावर उतरलेले आहेत. याआधी देखील आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, मनसेनं टोलच्या विरोधात आंदोलनं केली होती आणि आपण बघतोय की खालापूर टोल नाक्यावर मोठ्या प्रमाणात वाहनांची रांग लागली होती, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ट्रॅफिक जाम झालं होतं आणि त्यानंतर एका ॲम्ब्युलन्सला रस्ता देण्यासाठी राज ठाकरे स्वतः आपल्या गाडीतून खाली उतरलेले आहेत आणि या ठिकाणी ते अधिकाऱ्यांना झापत असल्याचं देखील दिसतंय. हे दृश्य आपण बघतोय. राज ठाकरे यांच्यासोबत त्यांचे मनसेचे काही कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत आणि या सगळ्या गाड्यांना मनसेच्या कार्यकर्त्यांनी रस्ता करून दिलेला आहे आणि ॲम्ब्युलन्सला देखील इथून वाट मोकळी करून दिली आहे. देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेले. देवेंद्र, नेमकं काय झालं होतं?
मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे पिंपरी चिंचवडमध्ये एका कार्यक्रमासाठी उपस्थित होते. दुपारी त्यांची मुलाखत झाली आणि हा कार्यक्रम आटपून राज ठाकरे हे मुंबईच्या दिशेने येत होते. त्यावेळी खालापूर टोल नाक्यावरती मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जॅम होता. जवळपास पाच किलोमीटर पर्यंत वाहतूक कोंडी झाली होती आणि त्यामध्येच एक अँब्युलन्स अडकली होती आणि वाहतुकीचा झालेला खोळंबा, अडकलेली अँब्युलन्स हे सगळं चित्र पाहिल्यानंतर स्वतः मनसे अध्यक्ष ठाकरे टोल नाक्यावरती उतरले आणि त्यांनी तिथल्या कर्मचाऱ्यांना जे कोणी अधिकारी असतील त्यांना दम दिला आणि त्याच्यानंतर इथली वाहतूक कोंडी जी आहे ती दूर झालेली आहे. अँब्युलन्सला मार्ग जो आहे तो मोकळा मिळालेला आहे. आपल्याला माहिती आहे की यापूर्वी देखील अनेक मनसे असेल किंवा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी टोल नाक्यावरती खास करून ज्या गैरसोयी आहेत किंवा जी वाहतूक कोंडी होते त्यामुळे नागरिकांना तासन तास अडकावं लागतं याबद्दल आवाज उठवला होता. राज ठाकरेंना देखील आज स्वतः तशा पद्धतीचा अनुभव आला. अँब्युलन्स अडकली होती आणि त्यामुळेच राज ठाकरे गाडीतून बाहेर उतरले आणि त्यांनी त्या सगळ्या अडकलेल्या ट्रॅफिकला वाट मोकळी करून दिली.
बिलकुल, धन्यवाद देवेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर नेमकं खालापूर टोल नाक्यावर काय घडलं पाहूयात.
बोला बोला बोला. गाडी बघा.
एक जरी गाडी याद राखतो माहिती का फुटबॉलचा ट्रॅफिक येतो.